हा?
काय हो, काय चाललंय?
काय कुठे काय
शी, आता मात्र हद्द झाली तुमच्या पुढे.
काय झालं?
किती निर्लज्जपणे बघताय तुम्ही तिला.
अगं काहीतरी काय बोलतेस? उलट उलट तिला बघून मला धक्काच बसला आहे. मला वाटलं काल रात्रीची उतरली नाही की काय अजून.
पुरे,
<laughs> पण ही आहे कोण, इथे काय करते?
बाबांनी तिला गावाहून आणलाय.
I C.
पुरे झालं तुमच्या तशी. चला आधी इकडनं बाजूला व्हा.
अगं पण मला आंघोळ करायची ना.
हे बघा, खाली जाऊन तुम्ही आंघोळ करा. चला लवकर आधी इकडनं बाजूला व्हा.
बरं बरं बरं.
शेवंता, तू का आता लहान राहिलेली नाहीयेस.
हा,
आंघोळ करताना दाराला कडी का नाही लावून घेतलीस?
अहो मी तर कडी लावली होती, पण दादानी दार धाटकन उघडलं तर कडी निखळली. मग मी काय करणार त्याला? आणि त्यात काय झालं, आमच्या गावाकडे अशीच आंघोळ करते.
हो, पण आता तू नदीवर आंघोळ करत नाहीयेस. लवकर आंघोळ कर आणि बाहेर ये. तू जर अशीच आंघोळ करत राहिलीस ना तर घरातल्या ना आंघोळ करायला पाणीच उरणार नाहीये.
येते येते.
नमस्कार.
नमस्कार. या या सूर्यकांतराव, बसा.
हा
काय बियर घेणार का?
हो चालेल.
युसुफ, एक बियर लाव.
Yes sir. बोला.
हम्म मी निशी उदयबद्दल बोलण्यासाठी तुम्हाला इथं बोलावून घेतलंय.
हा,
इथं आपल्याला दोघांना निवांतपणे बोलता येईल. सर्वप्रथम मी हे स्पष्ट करू इच्छितो की निशीचं असं वारंवार माहेरी येणं मला अजिबात पसंत नाही.
आणि आमचा उदय, उदय ज्या प्रकारे निशीशी भांडला तो प्रकार मला सुद्धा आवडलेला नाही.
हम्म <laughs> म्हणजे हे नवरा बायकोचं भांडण आहे. तर मी तुम्हाला सांगतो सूर्यकांतराव, निशी मला काहीच बोलली नाही, त्यामुळे काहीच कळायला मार्ग नाही. म्हणून शेवटी मी तुम्हाला फोन केला.
निशी बरी आहे?
मजेत निश्चितच नाही. तिला उदयची तुम्हा सर्वांची फार आठवण येते आणि मग ती अस्वस्थ होते. हा, पण सध्या मी फक्त निरीक्षकाचीच भूमिका करतोय. ती ज्या वेळेला स्वतःहून सांगेल की मला सासरी नेऊन सोडा, त्यावेळेला कान पिचक्या देऊन मी तिला तुमच्याकडे घेऊन येईन.
Boss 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 boss, काय माहित आहे ते आईला
अरे आई ग, किती कशाला गोकालतो? काय झालं? अरे हळू बोल, मला ऐकू येतं. बोल, काय झालं?
ते चर्ची गुंड आहेत ना, ते ते आपल्या गिरायकाला ना आत यायलाच देत नाही. ए, ए.
एक साले ने तो कल्टी मार ही दी. हाँ हाँ, इस हीरो को भी देख लेते हैं. हाँ देख लेंगे.
काय चाललंय काय इथे? माझ्या गिरायकांना पळवून लावताय तुम्ही लोक?
ए चले चल, शाना बन चल.
शहाणा समजतो स्वतःला? हा?
ए जाए चल, निकल चल.
देख लूंगा तेरे को.
चल निकल चल.
ए चल.
झाली ना मनासारखी खरेदी?
हो.
अरे वा, बरीच खरेदी झालेली दिसते.
हो ना, हे बघा वहिनींनी किती सुंदर सुंदर साड्या घेतल्यात माझ्यासाठी. ही बघा किती छान आहे ना, बघा ना किती सुंदर आहे.
हो ना, खरंच छान.
ही बघा, मी नेसूनच दाखवते.
हो, नेसूनच दाखव.
किती छान आहे, कशी दिसते. छान आहे ना. आणि ही बघा किती सुंदर साडी आहे ही, मला खूप आवडली. हो की नाही वहिनी?
हो.
नव्या कोऱ्या साडीचा वास काही निराळाच असतो नाही? नवीन कपडे कधी घालायलाच नाही मिळाले.
आई, तू पुढच्या वर्षी शेवंता मावशीला साडी घेणार नाहीयेस?
का रे?
आजी म्हणाली नव्हती का मोलकरणीला वर्षाला दोन साड्या घ्यायला पाहिजे.
काय मूर्खासारखं बडबडतोयस?
त्याच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नकोस, लहान आहे तो अजून, कसं बोलावं हे त्याला समजत नाही.
पण आजी तू असंच म्हणाली होती, मला मात्र सांगते खोटं कधी बोलू नये, स्वतः मात्र खोटं बोलते.
केतन, तू ना आता मार खायला चालायस. चल लवकर, चला चल, अभ्यास झाला तुझा, चल लवकर.
मारू नको, मारू नको त्याला. तू वाईट वाटून घेऊ नकोस. अगं हे बोलणं सर्वसाधारण होतं, तुला उद्देशून नव्हतं काही. ये बस बस. हे बघ शेवंता, आम्ही तुला कधीच मोलकरीण समजत नाही किंवा मोलकरणीसारखी वागवत सुद्धा नाही.
हो ना, तू आमच्या घरातलीच एक आहेस.
हो ना. हे घे, घे, घे. सोन्याच्या बांगड्या मोलकरणीला दिल्या जात नाहीत, मुलीला दिल्या जातात.
छाया.
हाय हाय प्रकाश.
अं?
हाय, किती दिवसांनी भेटलास?
हाय हाय. ड्रेस छान आहे तुझा.
फक्त ड्रेसेस आवडला प्रकाश? मी नाही आवडले?
नाही.
डार्लिंग, चल येतोस? मी स्टुडिओ घेतलाय आणि त्याचं उद्घाटन तू करावंस अशी माझी इच्छा आहे.
मी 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 मी
अरे बकरीसारखं मॅमॅ का करतोस? तुला फक्त माझं पोर्ट्रेट करायचंय आणि त्यासाठी हवी तशी पोज देईन मी. अशी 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 अगदी न्यू पोस्ट सुद्धा देईन. हा अरे प्रकाश, अरे ए
छाया, छाया ऐक, छाया थांब, छाया, छाया, छाया जरा थांब ना, छाया, छाया अगं ऐक, छाया, छाया माझं ऐकून घे प्लीज.
बावळट कुठला?
हे बघ छाया, मी काय सांगतो ते ऐकून घे.
घ्यायचंय? एक नंबरचा लफंगा आहेस तू.
नाही नाही, माझं ऐकून
माझ्याशी प्रेमाचं नाटक करून तिच्याशी प्रेमाचा खेळ खेळतोस?
अगं नाही please.
I hate you. मला तुझा तिरस्कार वाटतोय. I hate you.
Chhaya, Chhaya,
थांब रे, कुठे चाललाय?
अरे
ए पक्या, एका मुलीसाठी एवढा कसा होतोस?
अरे पण ती,
अरे छोड दे छाया, किसने खोया किसने पाया. अरे छाया नाही तो माया है ना. अरे तिला पाहिलंस ना तर तू छायाला पण विसरशील. चल.
धक धक कर दिल धक कुठे दिल धक धक करने लगा.
वेळ काय याला काय कळत नाही, कधी पण येतात. हा, असं काय?
छाया, तू छाया है.
कोण छाया?
छाया जिसका जादू मेरे दिल पे है. छाया, छाया
लागेल हळू हळू.
तू कुठे गेली? छाया, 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 छाया कुठे गेलीस तू?
गेली मसनात. आता कुमान झोपा, नाहीतर मामाने पाहिलं ना तुम्हाला या अवस्थेत तर रागवतीलच ते. अहो असं काय करता? मोठा महाशय.
ऐक, डोक्यात नुसते स्फोट होत आहेत.
होणारच. एवढी दारू कशाला प्यायची?
चुकलंच माझं.
काल रात्री तुम्हाला कशाची शुद्ध नव्हती. तुम्ही काय केलं ते आठवतंय का?
काय केलं मी?
चला.
शेवंता.
ओ आले.
अगं
अहो अहो, तुमच्या लक्षात आहे ना आपल्याला लग्नाला जायचंय?
हा हा हो आहे.
आहे ना?
हा
उदय, तुझं काय, तू येणार आहेस की नाही लग्नाला?
हा? नाही, मला नाही जमणार याला.
तुम्ही येणार ना आमच्या बरोबर?
माझं काय काम आहे तिकडे सकाळपासून? ऑफिसमध्ये भरपूर काम आहे. ऑफिस संपलं की मी येईन परस्पर तिकडे.
ठीक आहे, मग शेवंता घर सांभाळेल, आपण प्रकाशला लग्नाला घेऊन जाऊ.
हा
मी निघतो.
हे काय, खा ना.
नाही, नको.
अगो बाई गेला, बघितलं, असाच वागत असतो हल्ली हरवल्यासारखा.
अगं निशीची आठवण येत असेल त्याला.
हा, पण तिला आठवण येते का याची? जाऊन बसली माहेरी ते, साधा फोन सुद्धा केला नाही तिनं. तरी मी तुम्हाला सांगत होते हे लग्न नको म्हणून, नाकापेक्षा मोती जड होईल, पण त्यावेळेला तुम्ही कुणी माझं ऐकलं नाही.
तुझी डेक्कन क्वीन जरा थांबव.
हा
मेजर साहेब भेटले होते मला, म्हणाले निशीला सुद्धा सासरी येण्याची ओढ लागलेली आहे.
हम्म हम्म.
हम्म. एकपात्री प्रयोग चाललाय वाटतं. नवऱ्याशी भांडण झालेलं असून सुद्धा तुला दिवसाउजडी स्वप्न पडतात. माझं बोलणं हसण्यावरी नेऊ नकोस. आज पंधरा एक दिवस झाले, तू सासरी जायचं नावच घेत नाहीयेस. मनात काय तुझ्या?
जे तुमच्या मनात आहे तेच माझ्या मनात आहे.
हं?
<laughs> पप्पा,
हं.
उद्या माझ्या उदयचा बर्थडे,
हं.
त्यानिमित्तानं मी माझ्या सासरी जाणार आहे. त्याचा बर्थडे करीन आणि पप्पा मी त्याला एक अशी बर्थडे गिफ्ट देणार आहे की तो खूप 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 खुश होईल.
हं. हं.
आणि you know, एकदम इमोशनल होऊन मला म्हणेल, निशी मला तुझी खूप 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 आठवण येत होती.
हं.
<laughs>
थोड़ा गया साला. चल चल.
तुम्ही तुम्ही तर लग्नाला जाणार होता ना?
हो, काय झालं पण ऑफिसची कामं लवकर संपली आणि म्हटलं मग घरी जाऊन फ्रेश होऊनच मग लग्नाला जावं. सावकाश. घरची मंडळी कधी गेली लग्नाला?
सकाळी.
मी तुला काही मदत करू का?
नको नको, बहिणीच्या काही शिव्या खायच्या आहेत काय?
त्यात.